गांधारी पुलावरील अपघात प्रकरणी पोलिसांची भूमिका संशयास्पद, डंपर चालकासह मालकावरही सदोष गुन्हा दाखल करण्याची आमदाराची मागणी. अपघातातील जखमी रिक्षा चालकाचा रुग्णालयीन खर्च शिवसेना उचलणार. काही दिवसापूर्वी कल्याण पडघा मार्गावरील गांधारी पुलावर झालेल्या भीषण अपघातानंतर संबंधित डंपर चालकाला पोलिसांनी एका दिवसातच जामिनावर सोडून दिले. इतक्या गंभीर प्रकरणात पडघा पोलिसांची ही भूमिका अतिशय संशयास्पद वाटत असून त्यांच्याकडून दोन दिवसात डंपर चालकासह मालकावरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर पोलीस अधिकाऱ्याची गडचिरोलीला बदली करण्यास सांगू, असा सज्जड इशारा कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर आणि भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी दिला आहे. आमदार विश्वनाथ भोईर आणि शांताराम मोरे यांनी आज गांधारी पुलावरील या घटनास्थळी आज पाहणी केल्यानंतर प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना पडघा पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. गेल्या मंगळवारी सकाळी गांधारी पुलावर भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने रिक्षाला धडक देऊन पुलाचे कठडे तोडून नदीमध्ये पडल्याने भीषण अपघात झाला होता. यामध्ये रिक्षातील एका महिलेचा जागीच मृत्यू झाला तर रिक्षा चालकही गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी संबंधित डंपर चालक स्वतःहून पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. मात्र इतका मोठा अपघात होऊनही आणि एका महिलेचा जागीच मृत्यू होऊनही पडघा पोलिसांनी या डंपर चालकाला अवघ्या एका दिवसात जामीन कसा काय मिळू दिला? हा डंपर चालक इतका वेगाने का गाडी चालवत होता? या गाडीमध्ये अशी कोणती वस्तू किंवा कोणतं सामान होते ज्यामुळे ही बाब लपविण्यासाठी पोलिसांनी त्याला पाठीशी घातले आहे का? असे संतप्त सवाल आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी उपस्थित केले आहेत. यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्यासह जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, विधानसभा संघटक संजय पाटील, माजी नगरसेवक जयवंत भोईर, सुनील वायले यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, कल्याण.
माझ्या घराकडे बघणार आता कोणीच नाही. माझ्या सासूबाई होत्या, सगळ्या घराचा आधार होत्या. आज त्यांच्यावरच त्याच नाही राहिल्या आमच्यासाठी. आणि त्यांना एवढं हे झाल्यानंतर पण ट्रक चालक आणि त्याचा मालक, त्याला दोघींनाही काही झालं नाही. पोलीस लोकांनी सुद्धा काही केलं नाही त्या दिवशी. माझे मिस्टर ओरडत होते की माझ्या आईला वाचवा, आईला वाचवा, पण कोणी त्यांच्या मदतीसाठी येत नव्हतं. पोलीस लोकांनी खूप हलगर्जीपणा केला त्यांच्यासाठी. जर त्यांना थोडंफार तरी काही सहकार्य भेटलं असतं त्या दिवशी तर खूप मोठी मदत झाली असती. आज त्यांना मिस्टरांना माझ्या माहीत नाहीये की त्यांच्या आईचं काय झालंय. अजून ते हॉस्पिटलमध्ये आहे. आज त्यांच्या परिस्थितीला आम्ही कसे तोंड देणार, त्यांना कसं सांगणार की त्यांची आई आज त्यांच्या जवळ नाहीये म्हणून. सर, आमच्या कुटुंबावर एवढा दुःखाचा डोंगर आहे, आम्ही कोणाला सांगू नाही शकत.
काय करणार या परिस्थितीचा आम्ही? कसा न्याय मिळणार माझ्या सासूला? माझ्या सासूला न्याय मिळालाच पाहिजे.
तर एकीकडे ते रुग्णालयात, तर दुसरीकडे ज्यांनी हा अपघात घडवला तो बाहेर सुटला आहे जामिनावरती. पोलिसांनी जी कागदपत्र करायची होती त्याप्रमाणे केलं नाही. काय नेमकं तुम्हाला तुमची शंका?
पोलिसांनी हलगर्जीपणा खूप केला आहे. त्याला सोडण्यामागचं कारण पोलिसांनाच माहिती आहे. आता त्यांनी मध्ये काय केलं काय नाही, आमच्यापर्यंत काहीच आलं नाही. आम्ही आमच्या दुःखामध्ये होतो म्हणून आम्ही काहीच नाही करू शकलोय. पण माझं एकच म्हणणं आहे, माझ्या सासूला न्याय मिळावा बस, मला दुसरं काहीच नाही. माझ्या कुटुंबाच्या आर्थिक आणि मानसिक परिस्थिती खूप खराब आहे आज. त्यांच्यासाठी काहीतरी व्हावं माझं हेच आहे. माझ्या मिस्टरांना खूप खूप म्हणजे खूप धक्का बसणार ही गोष्ट ऐकल्यानंतर, पण त्याला आणि त्याच्या मालकाला अटक व्हावी हेच आमचं.
त्याचं कारण असं की वीस तारखेला इथे एक ॲक्सिडेंट झाला होता. एका रिक्षाला रॉंग साईडने येणाऱ्या डंपरने उडवलं होतं आणि ते डंपर आतमध्ये पडलं होतं. तर त्या याच्यामध्ये एक बाई डेथ झालेले आहेत आणि त्यांचा मुलगा हा जखमी झालेला आहे. हॉस्पिटलमध्ये तो अजूनही I C यूमध्ये आहे. आणि असं असताना सुद्धा आम्हाला आज समजलं त्यांच्या नातेवाईकांकडनं की बाबा एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊनसुद्धा तो जो ट्रक चालक आहे तो ट्रक चालक आला, त्यांनी ॲक्सिडेंट झाला, त्याला दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर कर केला आणि तो सिटी वाजवत निघून गेला. म्हणजे एवढ्या बेजबाबदारपणे ह्या केसचा जो तपास झालेला आहे. आज एक महिला डेथ झालेली आहे, तिचा मुलगा जवळजवळ पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. एवढं असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची शहनिशा नाही, कुठल्याही प्रकारचा जो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे तो न करता, आणि जो डंपर जो डंपर सकाळी एवढ्या भरधाव येतो त्या डंपरमध्ये कुठला तस्करीचा माल होता की काय होता याची शहनिशा न करता तो ट्रक चालकाचा त्यांनी जामीन मंजूर केलेला आहे. त्याच्यासाठी कुठलाही पोलिसांनी प्रयत्न केला नाही की त्याला पोलीस कस्टडी भेटावी, त्याच्याकडनं तपास करून घ्यावा, त्या त्याचा मालक कोण आहे त्याचा शोध घ्यावा, हे कुठलंही काहीही केलं नाही. आणि त्यामुळे आता आम्ही दोन्ही आमदार मिळून त्या कुटुंबाच्या पाठीमागे पूर्ण शिवसेना आमची भिवंडी आणि कल्याण हे त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभे राहण्याचं ठरवलेलं आहे. आणि आमची पूर्णपणे मागणी आहे की त्या ट्रक चालकाला बरोबर त्याच्या मालकाला, कारण त्याच्या मालकाच्या त्या इन्स्ट्रक्शन असाव्या का तू गाडी भरधावू नये आणि जर काय झालं तर तू गाडी सोड आणि तू निघून जा. पोलीस स्टेशनला जमा झाला, लगेच दुसऱ्या दिवशी जामीन झाला. याच्यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे आणि कुठेतरी काहीतरी अर्थकारण झाल्याचं आपल्याला समजतं. त्यामुळे पडघा पोलीस स्टेशन हे सर्व ज्यांनी पंचनामा केले ते आणि शेवट तिथले जे मुख्य पी I आहेत ते मला वाटतं कुंभार म्हणून आहेत, कुंभार म्हणून जे आहेत, तर त्यांना काल फोन केला की बाबा काय माहिती आहे, तर त्यांना आरोपीचं नाव माहिती नाही, प्रश प्रकरणाचं काही माहिती नाही, नाही मी ते तपास अधिकाऱ्याला विचारून सांगतो, अशी थातूरमातूर उत्तरं ते एक जबाबदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जर देत असेल तर आम्हाला सर्वांना संशय आहे की ह्या प्रकरणात काहीतरी काळेबेरं झालेलं आहे, त्या गाडीमध्ये काहीतरी तस्करीचा माल असण्याची शक्यता आहे, म्हणून ती गाडी अजून काढत नाही, जेणेकरून त्या मालाची विल्हेवाट नदीतच लागली जावी असा दाट संशय निर्माण होतो. आणि त्यामुळे आमची मागणी आहे दोन्ही आमदारांची, शांताराम मोरे साहेब आहेत, मी आहे इथे, की त्या ट्रक चालकाला तर कराच, परंतु त्या ट्रकचा जो मालक आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करा, त्याला अटक करा आणि ते काय ते याच्यामध्ये दडलेलं आहे ते पब्लिक समोर बाहेर काढा. त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. आज त्यांनी त्यांची आई गमावलेली, भाऊ त्यांचा मृत्यूशय्येवर पडलेला आहे, कधी काय होईल सांगू शकत नाही. एवढं गंभीर प्रकरण असताना जर सिनियर पी I कुंभार असे वागत असतील तर उद्याच आम्ही दोन्ही आमदार आणि ठाणे जिल्ह्यातले सर्व आमदार एस पींना तर भेटणारच, परंतु उद्या उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन ह्या तपासामध्ये ज्यांनी कोणी गलथानपणा केला असेल, दिरंगाई केली असेल, कसं आहे माहिती आहे का, मग आपल्या गडचिरोलीला कर्तबगार पोलिसांची गरज आहे असं आम्हाला आमचे नेते लोक सांगत असतात की बाबा आपल्या परिसरातले कर्तबगार जर पोलीस अधिकारी असतील तर त्यांना आपण तिकडे गडचिरोलीला पाठवू, जेणेकरून तिकडची परिस्थिती सुधारली पाहिजे. मग जर त्यांना त्यांचा नंबर लावायचा असेल तर त्यांना तो त्याचं तजवीज आम्ही करू, परंतु ह्या प्रकरणात जर दोन दिवसात मनुष्यवधाचा गुन्हा त्या मालकावर आणि ट्रक चालकावर लागला नाही तर हे प्रकरण आम्ही पूर्णपणे बाहेर काढू आणि मग योग्य ती कारवाईसाठी आम्ही दोघंजणं मग येणारं सेशन आहे आमचं अधिवेशन, आम्ही शासनामध्ये आहेत, त्यामुळे निर्णय आम्हालाच करायचा आहे. पण जर प्रशासकीय अधिकारी जर असे वागत असतील तर मग त्यांना काय करायचं आहे ते मग आम्ही त्या सेशनमध्ये ठरवू. बघा, प्रशासकीय अधिकारी त्याला पब्लिकला न्याय देणं त्याचं कर्तव्य आहे. जर शासन लोकाभिमुख असेल तर प्रशासनाने पण तसं वागलं पाहिजे. जर त्यांनी नाही केलं तर मी बोललो ना तुम्हाला, अनेक ठिकाणी कर्तबगार पोलिसांची जरुरी आहे, तिकडे त्यांना हे करू आपण पाठवून देऊ, म्हणजे ते तिकडे मर्दमुठी गाजवतील ना, जे काय सुधारणा करायचे ते तिकडे करतील, ते तसा प्रयत्न करू आम्ही. नाही ते तर आम्ही उद्या एस पी साहेब, स्वामी साहेब यांना भेटणारच आहे आणि उपमुख्यमंत्री साहेबांना पण भेटणार आहे. पण तत्पूर्वी या कुटुंबावरती जे संकट ओढवलेलं आहे तर शिवसेना कल्याण आणि शिवसेना भिवंडी यांच्या वतीने त्यांचे जे हॉस्पिटलमध्ये जे व्यक्ती आहेत त्यांचा पूर्ण औषधं आणि पूर्ण खर्च हॉस्पिटलचा हा दोन्ही शिवसेनेच्या आमच्या वतीने केला जाईल.
आणि शासनाकडनं अ, ते ज्या मृत पावलेले आहेत, जी मदत असते ॲक्सिडेंटमध्ये मृत पावल्यानंतर जी भेट अ, शासनातर्फे जाहीर केली जाते, तीसुद्धा उद्या आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या कानावर घालून तीसुद्धा आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करू. पण तत्पूर्वी त्यांचं जो मुलगा हॉस्पिटलला आहे त्याचं पूर्ण बिल आम्ही अ, दोन्ही शिवसेना भिवंडी आणि कल्याण.